नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र निरुपमा ज्या रिक्षामध्ये बसलेली असते ती रिक्षा मात्र आता बंद पडते. त्यामुळे निरुपमा म्हणते की काय झालं रे, काय प्रॉब्लेम झाला? तेव्हा मात्र आता तो व्यक्ती म्हणतो तुम्ही बसा, मी मागे जाऊन बघतो. आणि तेव्हा मात्र ती बसते रिक्षामध्ये आणि इकडे मात्र आता तो व्यक्ती मागे जाऊन बघतो आणि आता सोबतच मीराचा भाऊ आणि अजून एक गुंड असतो. तेव्हा तो त्यांना खुणवतो की काम झालेलं आहे. आणि आता मीराच्या भावाला मात्र तो सांगतो की तिच्या पर्समधले पैसे घेऊन यायचे. तेव्हा तो नकार देतो, परंतु आता त्याचाही नाईलाज असतो. त्यानंतर आता निरुपमा रिक्षातनं बाहेर उतरून येते आणि तिचं लक्ष नसतं, त्यामुळे आता पर्स मात्र तो खोलण्याचा प्रयत्न करतो मीराचा भाऊ, परंतु चैन उघडत नाही. त्यामुळे तो तिची पर्स फाडून टाकतो आणि त्यातनं पैसे घेऊन पळून जातो. दुसरीकडे मात्र आता निरुपमा सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये पोहोचलेली असते आणि तेव्हा मात्र पैसे देण्यासाठी जेव्हा ती पर्समध्ये हात घालते तेव्हा मात्र दुसऱ्या साईडने तिचा हात बाहेर येतो आणि पर्स फाटलेली निघते. त्यामुळे आता तिला तिथले सिक्युरिटी गार्ड तिथे एका स्टोर रूममध्ये कोंडून ठेवतात आणि जेव्हा तिथे सत्या आणि मीरा पोहोचतात तेव्हा मात्र तिला तिथे निरुपमा असल्याचा संशय येतो, कारण तिचा आवाज मात्र तिला येतो. परंतु आता काही पुरावा न भेटल्यामुळे ते दोघं जण तिथे ऑफिसमध्ये त्याला भेटतात. तेव्हा मात्र तुझी गाडी परत करायला आलो आहोत आणि व्याजाचे पैसे पण असं म्हणतो. इकडे सुजित कुमार आता मीराकडे बघत असतो तेव्हा आता लगेचच ही गोष्ट सत्याच्या लक्षात येते. त्यामुळे सत्या म्हणतो धूमकेतू माझी बायको आहे आणि तिच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर गाठ माझ्याशी आहे, मी त्याचे डोळे काढून घेईल, हे समोरच्याने लक्षात ठेवावं. आता मात्र सुजित कुमार घाबरतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे मीरा मात्र ती रूम खोलून निरुपमाला शोधण्याचा प्रयत्न करते आणि तिला आवाज देते, परंतु निरुपमा तिथून पळून पुन्हा दुसऱ्या ठिकाणी लपून बसते. तेवढ्यात तिथे गार्ड येतात आणि गार्ड मात्र आता मीराला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात, परंतु तिथली एक वस्तू पडते आणि मीरा मात्र निरुपमाला तिथे बघते. त्यानंतर आता निरुपमाला सोडवण्यासाठी मीरा पुन्हा बाबांना आणि सत्याला, त्यानंतर पंकजला मात्र त्या सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये घेऊन येते. त्यानंतर आता पुन्हा निरुपमाला ते गार्ड्स त्याच्यासमोर उभे करतात आणि आता निरुपमाला तिथे बघून घरातल्या सगळ्यांना फारच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.